सुमित्राजी स्वयंपाकघरात काम करून थकल्या होत्या त्यांनी त्यांचे आजारी पती मोहन लालजींसाठी पटकन खिचडी तयार केली आणि तुपाचा डबा घेतला आणि त्यात तूप घालू लागल्या तेवढ्यात अचानक सुमित्राजींच्या सून सियाने त्यांच्या हातातून तुपाचा डबा हिसकावून घेतला तेव्हा सुमित्राजींनी आश्चर्याने त्यांच्या सुनेला विचारले काय झाली तू तु तुपाचा डबा का माझ्या हातातून हिसकावून घेतलास तेव्हा सिया कठोर आवाजात म्हणाली तुम्हाला हे देखील माहिती आहे की घरातील खर्च दिवसेंदिवस वाढत आहेत तुमच्या दोघांच्या औषधांचा खर्च वेगळा आहे आणि तुपाची किंमत गगनाला भिडली आहे आणि या वयातही तुम्हा दोघांना जेवणात तूप हवे आहे सुमित्राजी अश्रूंनी त्यांच्या सुनेकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या आज सिया तुझे सासरे आजारी आहेत इतक्या औषधांमुळे त्यांच्या तोंडाची चवही गेली आहे आणि त्यांना इतकी कोरडी खिचडी खायला जमत नाहीये म्हणूनच मी त्यांच्या खिचडीत थोडे तूप घालत होती सियाने बडबडत खिचडीत अर्धा चमचा तूप सुमित्राजी काहीच बोलू शकल्या नाहीत पण आतून त्यांचा स्वाभिमान तुटत होता सुमित्राजींना दगड झाल्यासारखे वाटत होते त्यांना अजूनही विश्वास बसत नव्हता की त्यांनी जे काही पाहिले आणि ऐकले ते खरे होते का सुमित्राजींचे पती सात वर्षांपूर्वी नोकरीवरून निवृत्त झाले होते काही दिवसांपासून ते तापाने त्रस्त होते त्यामुळे त्यांच्या तोंडाची चक बिघडली होती आता त्यांच्या नवऱ्याच्या आणि स्वतःच्या म्हातारपणात टिकून राहण्यासाठी सुमित्राजींना फक्त एकच मार्ग दिसत होता आणि तो म्हणजे त्यांच्या सुनेचे कडू शब्द शांतपणे प्यावे जसे की ते शरबत आहे सुमित्राजी खिचडी घेऊन खोलीकडे जात होत्या जेव्हा त्यांनी मोहनलालजी दारात उभे असल्याचे पाहिले त्यांना पाहून सुमित्राजी समजल्या की त्यांनी सर्व काही ऐकले आहे त्यांचे लक्ष दुसरीकडे वळवत सुमित्राजी म्हणाल्या आज खूप उशीर झाला आहे ना आणि तुम्हाला भूकही लागली असेल तुम्ही आता घ्या त्यांच्या पत्नीची असहायता चांगल्या प्रकारे समजत होते त्यांना त्यांच्या पत्नीचा असा रोज अपमान होताना पाहणे आवडत नव्हते पण ते काय करू शकत होते खिचडी खाल्ल्यानंतर ते शांतपणे खुर्चीवर बसले आणि विचार करू लागले माझी पेन्शन मिळूनही आम्ही दोघेही प्रत्येक गोष्टीसाठी आसुसलो आहोत आणि मी माझी संपूर्ण पेन्शन घरात देतो तरीही सुनेची ही अवस्था आहे जर पेन्शन नसती तर या लोकांनी आमचे काय केले असते कोणास ठाऊक दारावरची बेल वाजली सुमित्राजींनी दार उघडले शेजारचे शर्माजी आणि त्यांची पत्नी समोर उभे होते नमस्कार वहिनी मोहनलालजींची तब्येत आता कशी आहे मला तुमच्याशी आणि त्यांच्याशी काही बोलायचे होते म्हणून मी मोहनलालजींच्या तब्येतीबद्दलही विचारू आणि महत्वाच्या गोष्टींबद्दलही बोलू असे वाटले हो भाऊजी वहिनी तुम्ही कृपया आत्या असे म्हणत सुमित्राजींनी त्यांना आत बसवले तोपर्यंत मोहनलालजीही आतून शाल घालून ड्रॉइंग रूममध्ये आले सुमित्राजी त्यांच्यासाठी चहा बनवण्यासाठी स्वयंपाकघरात जातात मग संभाषण सुरू होते अहो आपले शेजारचे पांडेजी त्यांची पत्नी आणि आम्ही पंढरपूरच्या वारीला जाण्याचा विचार करत आहोत आम्हाला वाटले की आम्ही तुम्हालाही विचारावे जर तुम्ही दोघेही आलात तर आम्हालाही ते आवडेल पुढच्या आठवड्यात आपल्याला जायला लागेल तोपर्यंत तुमची तब्येतही ठीक होईल जर आपण सर्व एकत्र गेलो तर खूप मजा येईल बरोबर आहे ना मोहनलालजींना शर्माजी म्हणाले त्यांचे बोलणे लक्षपूर्व कैकत का असलेल्या मोहनलालजींनी मग त्यांच्या पत्नीकडे पाहिले त्यांच्या कपाळावर काळजीच्या रेषा अधिकच वाढल्या होत्या चहाचा ट्रेट ठेवताना त्या म्हणाल्या भाईसाहेब मला खरोखर जायचे आहे पण हे सांगताना त्या शांत झाल्या पण वहिनी तुम्ही दोघेही तुमच्या मुलावर आणि सुनेवर अवलंबून नाहीत साहेबांना स्वतःची पेन्शन मिळते माझ्या मते तुम्हाला कोणाकडूनही पैसे मागण्याची गरज नाही शर्माजींच्या पत्नी म्हणाल्या तेव्हा प्रकरण हाताळताना मोहनलालजी म्हणाले हो तुम्ही अगदी बरोबर आहात वहिनी जर सर्व काही व्यवस्थित झाले तर आम्ही दोघेही पंढरपूरला नक्कीच येऊ अरे जर आपण आता नाही गेलो तर मग कधी जाणार अस्मनत मोहन लालजींनी संभाषण संपवलं त्यांची सून सियाजी त्यांच्या खोलीच्या दाराशी उभी राहून सगळं ऐकत होती ते निघून जातात सुनेने सासू सासल्यावर बॉम्बसारखा स्फोट केला आणि ती सासू सासव्याना म्हणाली तुम्हाला पंढरपूरला जाण्याची काहीही गरज नाही घरात आधीच खर्च वाढत आहे प्रवासात पैसे खर्च होतात आणि तुम्हाला लाज वाटत नाही का या वयात तुम्ही लैला मजनूसारखे प्रवास करत आहात तुम्ही घरी शांत राहा या म्हताना प्रवास करायला जायचा आहे असं म्हणत सिया तिच्या दोघेही जड पावलांनी त्यांच्या खोलीत आले मोहन लालजी खुर्चीवर बसले आणि काही वेळ विचारात घडून गेले मग त्यांनी त्यांच्या पत्नी सुमित्राजींकडे पाहिले त्या शून्यात बसल्या होत्या त्यांनी त्यांच्या पत्नीला म्हटले सुमित्रा तुला आठवते का जेव्हा आपले लग्न झाले आपल्याला दोघांनाही प्रवास करायला खूप आवडायचं पण आपल्याला सगळं करावं लागायचं वृद्ध आई वडिलांची काळजी मग शौर्य आणि पूनम आपल्या आयुष्यात आले मग आपण आपल्या मुलांना वाढवण्यात व्यस्त झालो त्यावेळी आपल्याकडे स्वतःचं घर नव्हतं पण तरीही आपल्याला आपल्या आयुष्याबद्दल काहीच तक्रार नव्हती आपल्याला वाटलं की आपल्या मुलांनी त्यांच्या आयुष्यात स्थिरावलं पाहिजे कधी आपल्याला आपल्या मुलांची फी भरावी लागली तर कधी जमिनीसाठी कर्ज भरावे लागले मग त्यांच्या अभ्यासासाठी कर्ज मग आपण आपले घर बांधण्यासाठी पैसे वाचवले आपले संपूर्ण आयुष्य या धावपळीत गेले आणि या धावपळीत आपण आपल्या इच्छा दाबत राहिलो आणि आता जेव्हा आपल्या इच्छा पूर्ण करण्याचा दिवस आला तेव्हा आपल्या मुलाने आणि सुनेने आपल्यावर खूप बंधने लागली तू दिवसभर घरातील कामे करतेस आणि निवृत्तीनंतरही मी माझी संपूर्ण पेन्शन आपल्या मुलाला आणि सुनेला देतो पण इतके करूनही आपल्याला काय मिळते आपली सून आपल्याला मारत राहते आणि आपला मुलगा सगळं पाहूनही गप्प बसतो तेव्हा सुमित्राची दोहकी स्वरात म्हणतात आता आपण काय करू शकतो आता हे आपलं नशीबच आहे जर आपल्याला घरात शांतता टिकवायची असेल तर आपल्याला हे सगळं शांतपणे सहन करावं लागेल नाही सुमित्रा आता पुरे झालं आता नाही आता आपण स्वतःसाठी जगू आणि आपल्याला जे करायचं आहे ते आपण करू दुसऱ्या दिवशी मोहनलालजींची तब्येतही थोडी बरी झाली होती आणि ते एक नवीन सकाळ आणि दृढ निर्णय घेऊन उठले मग ते नाश्ता केल्यानंतर थेट बँकेत गेले त्यांनी त्यांच्या बँकेतून पेन्शनच्या अर्ध्याहून अधिक रक्कम काढल्यानंतर ते थेट त्यांच्या शेजारी शर्माजींच्या घरी गेले आणि त्यांनी त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीला पंढरपूरला जाण्यासाठी पूर्ण संमतीने काही एडव्हान्स रक्कम दिली घरी परतताना त्यांनी सुमित्राजींच्या आवडत्या मिठाई खरेदी केल्या मग ते घरी परतले अरे तुम्ही इतका वेळ कुठे होता मी किती वेळेपासून तुमची वाट पाहत आहे सुमित्राजी चिंताग्रस्त स्वरात म्हणाल्या मोहनलालजी मिठाईचा डबा त्यांच्या हातात देताना म्हणाले सुमित्रा आपण दोघेही पंढरपूरला जात आहोत पहिले मी बँकेत गेलो होतो तिथून मी काही पैसे काढले त्यानंतर मी शर्माजींच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितले की आम्ही दोघेही पंढरपूरला जाऊ म्हणूनच मी त्यांना काही एडव्हान्स रक्कम आहे हे सर्व ऐकून सुमित्राजी घाबरतात आणि त्या बोलतात तुम्ही हे काय बोलत आहात आपल्या मुलाला आणि सुनेला आपण पंढरपूरला जाणे आवडणार नाही आपली सून काय म्हणेल कोणाला माहीत आहे आणि तुम्ही पेन्शनचे पैसेही खर्च केले आहेत आता ते दोघे काय म्हणतील कोणाला माहीत सुमित्रा ही माझी पेन्शन आहे ती मला हवी तशी खर्च करायची माझी इच्छा आहे मुलगा आणि सुनेला सर्व पैसे देऊन ही आपला अपमान होतो आता आपण संपूर्ण पेन्शन स्वतःवर खर्च करूया आणि काय होते ते पाहूया आपण आपल्या मुला आणि सुनेवर अवलंबून नाही सुमित्रा काही दिवसांनी जेव्हा मुलगा आणि सुनेला पैसे मिळत नाहीत तेव्हा एके दिवशी मुलगा रागात येतो आणि म्हणतो बाबा मी काय ऐकतोय तुम्ही अजून सियाला पेन्शनचे पैसे दिले नाहीत तुम्हाला माहिती आहे आम्हाला घरखर्च चालवावा लागतो तुमचे शेवटी काय चाललंय मुलाचे ऐकून सुमित्रा जी म्हणतात खरंतर बेटा मी आणि तुझे वडील पंढरपूरला जात आहोत सुमित्रा जी हे संकोचून बोलत होत्या तेवढ्यात सिया ओरडत खोलीतून बाहेर येते आणि म्हणते अरे मी तुम्हाला बोलत होती ना की तुझ्या वडिलांना प्रवास करायला आवडू लागले आहे दोघेही फिरायला जात आहेत म्हणूनच त्यांनी पैसे दिले नाहीत खर तर गोष्ट अशी आहे की बेटा शेजारचे सर्व वृद्ध लोक पंढरपूरला जात आहेत आणि तुझी आई आणि मलाही तिथे जायचे होते पण आम्ही कधीही जबाबदारीच्या ओझ्याखाली जाऊ शकलो नाही म्हणूनच आम्ही आता जाण्याचा विचार केला मोहनलाल जिंचे बोलणे थांबवत शौर्य म्हणाला तुम्ही दोघेही फिरायला जात आहात या वेळात तुम्हाला फिरायला जायला लाज वाटत नाही का आणि तुम्ही दोघांनी मला न विचारता बाहेर ट्रिपला जाण्याचा विचार कसा केला तुम्ही घरी शांतपणे जर जर तुम्ही तुम्ही बाहेर गेलात आणि मग जर तुम्ही आजारी पडलात तर आम्हाला तुम्हा दोघांचीही काळजी घ्यावी लागेल बेटा जेव्हा तुझी आई दिवसभर स्वयंपाकघरात उभी असते ती दिवसभर घरी काम करते तेव्हा तुला वाटत नाही का की ती आई आजारी पडेल पण जर आम्ही पंढरपूरला गेलो तर ती आजारी पडेल तेव्हा शौर्य म्हणाला मला काहीच माहित नाही तुम्ही शर्मा काकांना सांगा आणि तुम्ही तिथे दिलेले ऍडव्हान्स परत आणून मला आणून द्या असे म्हणत मुलगा आणि मारत त्यांच्या गेले तेव्हा सुमित्राजींच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले राहू द्या मला वाटते की तुम्ही प्लॅन बदलला पाहिजे बघा किती गोंधळ चालू आहे अशा परिस्थितीत आपल्याला इथे राहणे कठीण होईल हे लोक अशा वाईट गोष्टी बोलून आपल्याला जिवंत मारतील मग मोहनलालजी म्हणाले सुमित्रा तू काळजी करू नकोस या लोकांना जे काही बोलायचे होते ते बोलले आहे त्यांना जे काही करायचे होते ते त्यांनी केले आहे त्यांचे स्वतःच्या खर्चावर नियंत्रण नाही आणि ते आपले खर्च पाहतात आपले खाणे पिणे त्यांना त्रास देते आपण किती काळ हा अन्याय सहन करणार आपल्याला कधी ना कधी बोलावेच लागेल नाहीतर आपण असेच मरून जाऊ दुसऱ्या दिवशी सकाळी सुमित्राजी स्वयंपाकघरात नाश्ता बनवत असताना फोन वाजला फोनवर त्यांची मुलगी पूनम होती आई तू कशी आहेस बाबा सांगत होते की तुम्ही दोघेही पंढरपूरला जात आहात आई मी तुमच्या दोघांसाठी खूप आनंदी आहे मी तुम्हाला दोघांनाही बाजारात घेऊन जाईन आणि काही खरेदी करेन तुम्ही लवकर तयार व्हा मी येत आहे मग आपण जाऊ पूनमने एका दमात सर्व काही सांगितले आणि फोन ठेवला पूनम काय म्हणत होती सेयाने एक कंबरेवर ठेवत म्हटले पूनम इथे येत आहे मग आम्हाला बाजारात जायचे आहे काही खरेदी करायची आहे सुमित्राजी संकोचून बोलत होत्या त्यांनी हे बोलताच मुलगा आणि सुन त्यांच्यावर खूप रागावले सर्व मर्यादा ओलांडत शौर्य म्हणाला आई बाबा तुम्ही असं करा तुम्ही दोघेही पूनमसोबतच तिच्या घरी राहायला जा आता इथे तुमच्या दोघांसाठी जागा नाही जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाचे ऐकत नाहीत तर तुम्ही दोघेही माझ्यासोबत का राहता मातारपणी तुम्हाला फिरण्याची आवड लागली आहे तुम्ही दोघांनीही तुमची सर्व लाज विकली आहे आणि तुमच्या दोघांचा खर्च आमच्यासाठी ओझे बनत आहे आता तुम्ही दोघांनीही तुमची दुसरीकडे राहण्याची व्यवस्था करा सुमित्राच्या डोळ्यात अश्रू आले त्या रडत रडत म्हणाल्या शौर्य बेटा तू हे काय म्हणतोस इतक्यात मोहनलाल त्यांच्या खोलीतून बाहेर आले आणि रागाने म्हणाले बेटा कदाचित तू विसरत आहेस ही हे घर माझ्या नावावर आहे मी माझ्या कमाईने हे घर बांधले आहे आम्ही नाही तर तुम्ही दोघेही हे घर सोडून जाल तुमचे शब्द बाणांसारखे आहेत जर तुम्ही तुमच्या आई वडिलांचा आदर करू शकत नसाल तर किमान दररोज अशा वाईट गोष्टी तरी बोलू नका आम्हाला वाटले होते की आम्हाला एकच मुलगा आहे आणि आम्ही एकत्र राहू पण तू आणि सून आमच्यावर दबाव आणू लागला आहात आणि ती बिचारी पूनम तुमच्या असाभ्या वागण्यामुळे कधीही इथे येत नाही मी आता आणखी अपमान सहन करू शकत नाही ना माझा ना माझ्या बायकोचा म्हणूनच मी आज निर्णय घेतला आहे की आतापासून तुम्ही दोगे रहना तुम्ही दोघेही दोघेही माझ्या घरात राहणार नाही हे घर सोडून माझ्या घरातून निघून जा यावर सिया म्हणाली जर तुम्ही लोकांनी आम्हाला बाहेर काढले तर एवढ्या मोठ्या घराची काळजी कोण घेईल आणि तुमच्या म्हातारपणात तुमची दोघांची काळजी कोण घेईल आम्ही तुमचे मुलगा आणि सुन आहोत तुम्ही आम्हाला असे बाहेर काढू शकत नाहीत बेटा आता आम्ही दोघेही आमचे कामे करू शकतो जेव्हा आम्ही आमची कामे करू शकणार नाही तेव्हा आम्ही आमची काळजी घेण्यासाठी कोणीतरी मोलकरीन ठेवू माझे पेन्शन आणि माझ्या बायकोसाठी पुरेसे आहे मोठ्या घराबद्दल बोलायचे झाले तर घराची काळजी घेण्यासाठी आम्ही एक मोल करीन ठेवू आणि आम्ही वरची खोली भाड्याने देऊन आरामात राहू शकतो तर सुनबाई तुम्ही आमच्या म्हातारपणाची अजिबात काळजी करू नका मोहनलालजींकडून हे सर्व ऐकून शौर्य आणि स्तब्ध झाले त्यांचे वडील असे काही करू शकतात ते यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता चला सुमित्रा पूनम येणार आहे लवकर तयारी कर आपल्याला जायचे आहे। असे म्हणत मोहनलालजी जिंचा हात धरून खोलीत गेले काही वेळाने ते पुनम सोबत खरेदीसाठी बाहेर गेले आज मोहनलालजी आणि सुमित्राजी यांनी मनापासून खरेदी केली आज त्यांनी पूनमसाठी साडीही घेतली खरेदी केल्यानंतर पूनमने तिच्या आईवडिलांच्या घरी जाण्यासाठी कॅब केली आणि त्यांना त्यात बसवले आणि ती तिच्या सासरच्या घरी निघून गेली जाताना तिच्या मुलीला रुपयांची दिली अरे आई याची काही गरज नाही आज तुम्हा दोघांना असे पाहून माझ्या मनाला खूप बरे वाटले आई बाबा तुम्ही नेहमी असेच राहा हे सांगताना पूनमचा घसा दाबला गेला आणि गुदमरलेल्या घशाने तिने सुमित्राजींना मिठी मारली दोघेही कॅबमध्ये मध्ये बसले सुमित्राजींना आठवले की जेव्हा जेव्हा पूनम तिच्या आई वडिलांच्या घरी येत होती तेव्हा सुमित्राजी नेहमीच तिच्या मुलीला किंवा त्यांच्या नातीला रिकाम्या हाताने पाठवत असत कारण त्यांचे हात रिकामे होते मुलगा आणि सुन तिच्याशी नीट बोलतही नव्हते हे त्यांना जाणवत होते सुमित्राजी आणि मोहनलालजी गोंधळलेल्या अवस्थेत सापडले होते जेव्हा त्यांची मुलगी पूनमने त्यांना फोनवर सांगितले आई तुमच्या नातीचा वाढदिवस आला आहे आणि तुम्ही इकडे या दोघेही विचार करू लागले की जर ते गेले नाहीत तर त्यांची मुलगी होईल आणि त्यांच्या त्यांच्या मुलीला लोकांकडून ऐकावे लागेल तेव्हा मोठ्या कष्टाने शौर्यने मोहनलालजींच्या हातात पाचशे रुपये ठेवले होते पण इतक्या कमी पैशात काय करता आले असते म्हणूनच सुमित्राजींनी त्यांची सोन्याची साखळी धुवून त्यांच्या नातीसाठी तयार केली आणि दोघेही त्यांच्या मुलीच्या सासरच्या लोकांकडे जुने कपडे घालून गेले कारण शौर्याने त्यांच्या हातात ठेवलेले पैसे फक्त करण्यात खर्च झाले असते साहेब हे तुमचे ठिकाण आहे ना, ना। कॅब ड्रायव्हरच्या आवाजाने सुमित्राची जागी झाल्या दोघेही घरी पोहोचले तेव्हा घरातील वातावरण शांत होते सुनसिया ड्रॉइंग रूम मध्ये बसून टीव्ही पाहत होती तिला समजले होते की जर तिने आता काही बोलले तर तिचे सासरे तिला आणखी काही गोष्टींबद्दल ऐकवतील म्हणूनच तिने गप राहणेच योग्य मानले त्यांना दोन दिवसांनी पंढरपूरला जायचे होते म्हणून मोहनलालजींनी त्यांच्या मुलाला आणि सुनेला बोलावून म्हटले मग मत तुम्ही दोघांनी काय ठरवले आहे तुम्ही माझे घर कधी रिकामे करणार आहात आम्हाला पंढरपूरला जायचे आहे आणि आम्हाला तिथे एक आठवडा लागेल तोपर्यंत तुम्ही दोघेही तुमची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करा मुलगा आणि सुन दोघेही मोहनलालजींच्या पाया पडले बाबा कृपया आम्हाला माफ करा आम्ही खूप मोठी चूक केली आहे तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे तुम्ही जा तुम्हाला हवं तसं राहा तुम्हाला हवं तसं खा पण तुम्ही आम्हाला घराबाहेर काढू नका तुम्हाला माहिती आहे माझा पगार जास्त नाही आई तू कृपया बाबांना समजावून सांग की असं करू नका आसपासून सिया घर काम करेल आई तू काहीही करू नकोस हो मी घरातील सर्व कामे करेन आणि आता आम्ही दोघेही तुमच्या कोणत्याही कामात हस्तक्षेप करणार नाही फक्त तुम्ही आम्हाला घर सोडायला सांगू नका सिया गोदमरलेल्या आवाजात म्हणाली ठीक आहे मग आतापासून माझी पेन्शन माझ्या हातात राहील आम्ही म्हातारे झालो हो। आहोत मग आमच्या काही इच्छा नाहीत का मला माहीत नाही की आजच्या मुलांना असे का वाटते म्हातारं पण येताच आयुष्य संपले आहे आणि हो जर आमच्या कोणत्याही कामात काही हस्तक्षेप झाला तर लक्षात ठेवा या घराचे दरवाजे तुम्हा दोघांसाठी कायमचे बंद होतील मोहनलालजी कडक आवाजात म्हणाले हो बाबा म्हणत सुन स्वयंपाक करायला स्वयंपाक घरात गेली दुसऱ्या दिवशी सकाळी सिया सुमित्राजी उठण्यापूर्वीच उठली आणि त्यांच्या नाश्त्याची सर्व व्यवस्था केली आणि तिने सुमित्राजींना कपडे ठेवण्यासही मदत केली आज सुमित्राजींना सासू होण्याचा आनंद मिळत होता हे सर्व पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी आले जाताना मुलगा आणि सुन दोघेही त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेऊ लागले मग दोघांनीही तिला खूप आशीर्वाद दिले दोघेही आनंदाने पंढरपूरच्या प्रवासासाठी निघाले जाताना शौर्य आणि सियाने अश्रूंनी निरोप दिला आज सिया आणि शौर्यला त्यांच्या कृत्याची खूप लाज वाटत होती आता काही दिवसांपासून घरात आई वडिलांची सावली नव्हती शौर्य आणि सियाला वाटले की आता त्यांचा घरावर पूर्ण अधिकार असेल त्यांना वाटले की आता त्यांना अडथळा आणणारा कोणीही नसेल त्यांना कोणताही सल्ला मिळणार नाही पण हक्कांसोबत जबाबदारी येते आणि त्यांना हे खूप उशिरा कळले सासू घर ओसाड वाटू लागले पहाटे सासू सुमित्राच्या खोकल्याचा आवाज मोहनलालजींच्या रेडिओचा मंद आवाज आणि मंदिरात जळणारा दिवा हे सर्व काही गेल्या काही दिवसांपासून तिथे नव्हते सेयाला समजले की तिच्या स्वयंपाकघराची चक का, का गेली आहे तिला पूर्वीसारखे पराठे बनवता येत नव्हते भाज्यांचा सुगंधही तसा नव्हता शौर्य ऑफिसमधून परतल्यावर तो अनेकदा गप असायचा त्याला वाटायचे की त्याची आई दररोज त्याची दारात वाट पाहत आहे आता दारही शांत झाले होते हळूहळू घरातील खर्च वाढू लागले होते मुलगा आणि सुनेला ज्या सुखसुई मिळत होत्या नवीन कपडे बाहेर खाणे हे सर्व हळूहळू थांबू लागले सेयाला आता समजले की पेन्शन ही ओझे नाही उलट ते आधार होते ज्यावर संपूर्ण घर उभे होते एके दिवशी जुने कपाट उघडले जिथे शौर्यला त्याच्या वडिलांनी लिहिलेली एक डायरी पाहिली ज्यामध्ये लिहिले होते की मुलगा मोठा झाला आहे पण असं की आयुष्यातील त्याला अजूनही काही धडे शिकायचे आहेत जोपर्यंत आई वडील घरी असतात तोपर्यंत आपल्याला त्यांचे महत्व समजत नाही पण जेव्हा ते निघून जातात तेव्हा त्यांना समजते आई वडील काय आहेत आई वडिलांची किंमत काय आहे तर मित्रांनो चुकांचे प्रायश्चित्त शक्य आहे जर ते खऱ्या मनाने केले तर कधी कधी म्हातारपण ही कमकुवतपणा नसून सर्वात मोठी हिंमत असते आयुष्याच्या कोणत्याही वळणावर असो तुमची स्वप्ने जगणे कधीही थांबवू नका तर मित्रांनो मोहनलालजी यांनी त्यांच्या मुला आणि सुनेशी जे केले ते बरोबर होते की चूक कमेंट करून तुमचे मत आम्हाला नक्कीच कळवा आणि जर तुम्हाला कथा आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह तोपर्यंत कृपया मला परवानगी द्या धन्यवाद